Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
शारीरिक मानसिकदृष्ट्या भक्कम राहण्यासाठी योग साधना आवश्यक. ग्रामविकास व पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे. जिल्हा परिषदेने योग दिनी साधला विश्वविक्रमी भक्तियोग. चितळे डेअरी आणि विश्व योगदर्शन केंद्र यांच्यासह संयुक्त उपक्रम. जवळपास साडेपाच लाख योगप्रेमींचा सहभाग. एकाच वेळी तीन विश्वविक्रमांना गवसणी. World Records Book of India, Asia Book of Records, India Book of रेकॉर्ड्समध्ये नोंद. ग्रामीण भागातून भरभरून प्रतिसाद. सांगली सांगली दिनांक एकवीस. शारीरिक व मानसिक आरोग्य जपण्यासाठी जागतिक योग दिनाचे औचित्य साधून सांगली जिल्हा परिषदेने विश्वविक्रमी भक्तियोग साधला. यात त्यांना चितळे डेअरी आणि विश्व योगदर्शन केंद्र यांची साथ लाभली. सर्व सांगली जिल्ह्यातील ग्रामीण व शहरी भागातील योगप्रेमींनी एकाच वेळी वारकरी तालावर योग साधना करत विश्वविक्रमाला गवसणी घातली. वारकरी संगीतावर एकाच वेळी विविध ठिकाणाहून प्रत्यक्ष व दूरदृश्य प्रणालीद्वारे सहभागी होऊन सर्वाधिक व्यक्तींनी केलेला योग या नावाने हा विश्वविक्रम वर्ल्ड रेकॉर्ड्स बुक ऑफमध्ये India, Asia Book of Records, India Book of रेकॉर्ड्समध्ये नोंदवला गेला. येथील छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियममध्ये आयोजित भक्तियोग ताल वारकरी योग करी आरोग्य पंढरी या जिल्हास्तरीय मुख्य कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ग्रामविकास व पंचायत राजमंत्री जयकुमार गोरे होते. ते म्हणाले, शारीरिक व मानसिकदृष्ट्या भक्कम राहण्यासाठी योग साधना आवश्यक असून यामध्ये सातत्य ठेवावे. जिल्ह्यातल्या सोळाशेहून अधिक केंद्रावर झालेल्या योग साधना कार्यक्रमात जवळपास साडेपाच लाख योगप्रेमी स उत्साहाने सहभागी झाले. यामध्ये ग्रामीण भागातील योगप्रेमी व महिलांचा भरभरून प्रतिसाद लाभला. सर्वांच्या अथक प्रयत्नातून भव्य दिव्य योग कार्यक्रम साजरा झाला. याचे वर्ल्ड बुक, आशिया बुक व इंडिया बुकमध्ये रेकॉर्ड झाले आहे. जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे यांच्या अभिनव संकल्पनेतून हा अत्यंत सुंदर व देखणा कार्यक्रम झाल्याबद्दल त्यांचे अभिनंदन केले. त्याचबरोबर चितळे उद्योग समूह व गिरीश चितळे विश्व योग केंद्र, वारकरी संप्रदाय यांच्यासह या योग साधनेमध्ये सहभाग घेतलेल्या प्रत्येक घटकाचे कौतुक करून त्यांना धन्यवाद दिले व सर्वांना योग दिनाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी खासदार विशाल पाटील, माजी मंत्री व विद्यमान आमदार डॉक्टर सुरेश खाडे, आमदार सुधीर गाडगीळ यांची प्रमुख उपस्थिती होती. जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे, पोलीस अधीक्षक संदीप घुगे, चितळे डेअरीचे गिरीश चितळे यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. विश्व योग दर्शन केंद्राचे योग विशारद बाळकृष्ण चिटणीस, अंजली चिटणीस, हर्षद गाडगे, शैलेश कदम व त्यांच्या सहकाऱ्यांनी योग साधनेचे प्रात्यक्षिक सादर केले. सांगली जिल्ह्यातील सर्व दहा तालुक्यातील पोर्टलवर नोंदणीकृत एक हजार तीनशे सदुसष्ट केंद्रे व अनोंदणीकृत अन्य केंद्रे असे सोळाशेहून अधिक केंद्रावरील जवळपास साडेपाच लाखहून अधिक योग साधक, योगप्रेमी, लोकप्रतिनिधी, शासकीय अधिकारी, कर्मचारी, अशासकीय संस्थांचे प्रतिनिधी, सेवाभावी संस्थांचे प्रतिनिधी, नागरिक, युवक, महिला, शाळा महाविद्यालयीन शिक्षक, विद्यार्थी, विद्यार्थिनी यांनी भेदाभेद अमंगळ याची साक्ष देत
मुद्रा करा. पाठीचा कणा सरळ, मस्तक सरळ, डोळे अलगद मिटलेले. कपालभाती. या प्रार्थनेचा उद्या भद्रासन. एक, दोन.
सेमिनारद्वारे कृती केंद्राशी जोडले जात कृती सेमिनार ओळखले जात होते. वारकरी तालासाठी संगीत संयोजक प्रशांत भाटे, ध्वनिमुद्रक परेश पेठे यांनी केले. यावेळी ग्रामविकास व पंचायत राजमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते जिल्हा परिषद मुख्य.
सावकाश हळुवारपणे.